नेचर ऑर्गॅनिक्स कंपनीचा मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह या नात्यानं मी आज तुम्हाला ऊस व्यवस्थापनातील योग्य पद्धतीने जर ऊस व्यवस्थापन केलं तर शेतकऱ्याला कोणकोणते फायदे होतात याच्यासाठी आपण काही प्रात्यक्षिक तुम्हाला दाखवू इच्छितो. यामध्ये आपण साधारणपणे साडेचार दोन्ही ओळीच्या मधील अंतर किंवा सरीमधील अंतर हे साडेचार फूट ठेवलेलं आहे आणि ऊसाची लागण करत असताना दोन फूट एवढं अंतर ठेवलेलं आहे. दोन रोपामधील अंतर हे दोन फुटाचं आहे. ह्या दोन फुटे ठेवण्यापाठीमागलं कारण असं आहे की फुटव्यांची संख्या जास्त व्हावी, जेवढे फुटवे आहेत त्याचं शेवटपर्यंत ऊसात रूपांतर व्हावं. आता प्रामुख्याने बघितलं तर असं जाणवून येतं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पुढं ऊस ऊसाची मोठी भरणी करत तोपर्यंत ऊसाची संख्या भरपूर असते, पण तोच प्लॉट शेवटला ज्यावेळेला ऊस कारखान्याला जातो त्यावेळेला त्यामध्ये फुटव्याची संख्या किंवा ऊसाची संख्या पाहिजे एवढी नसते. आमच्या ह्या पद्धतीनं जर तुम्ही ऊसाचं व्यवस्थापन केलं तर तुम्हालाही या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. यामध्ये प्रामुख्यानं दोन फुटाचं दोन रोपांच्या मधील अंतर हे दोन फुटाचं घ्यावं. हे घेत असताना ऊसाची लागण आडसालीला दोन फूट किंवा इतर वेळेला पूर्व हंगामी जरी असेल तरी पण दोन फूट ठेवलं तर अंतर हे सफिशियंट आणि चांगलं आहे, कारण यामुळे ऊसाच्या पूर्ण क्षेत्रात हवा खेळती राहते आणि जेवढे फुटवे निघतात त्याचे ऊसात कन्व्हर्जन व्हायला मदत होते. यामध्ये प्रामुख्यानं असं जाणवून आलंय की दोन फुटाची लागण केली तर जेवढे ऊसाची संख्या आहे किंवा फुटव्यांची संख्या आहे हे बऱ्यापैकी सर्वच्या सर्व ऊस इथं या ठिकाणी तुम्हाला प्रामुख्याने बघायला मिळेल की ऊसात रूपांतर झालेलं आहे. आज आम्ही हे सात महिन्यापूर्वीच आम्ही ऊसाची लागण केली होती. आज आमचा हा ऊस लागण तारखेनुसार सहा महिन्याचा आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की खतात ऊस व्यवस्थापनात जर न्यूट्रिशन मॅनेजमेंट, वॉटर मॅनेजमेंट आणि योग्य पद्धतीने आंतरमशागत आणि ऊसाचं व्यवस्थापन केलं तर काय फरक होऊ शकतो याचं एक उत्तम उदाहरण असं म्हणता येईल. यामुळे ऊसाच्या शेतामध्ये जर बघितलं तर पाल्याची संख्या जास्त असते, ऊसाला उंदीर लागणे किंवा ऊसातून हवा खेळती नसल्यामुळे ऊसांची एकसारखी वाढ होत नाही. ठराविक वाढ झाल्यावर ऊस मरतात किंवा मोडून पडतात असा प्र प्रादुर्भाव राहतो. त्याच पद्धतीने अजून याच्या पुढील एक पार्ट एक असा आहे, ऊस दाबणे किंवा ऊसाची भांगे पाडणे. यामध्ये तीन किंवा चार सरीचं अंतर ठेवून तुम्ही दोन्ही बाजूने ऊसाचे भांगे पाडून जर व्यवस्थापन केलं तर आपण ही चांगल्या पद्धतीनं ऊसाचं उत्पादन घेऊ शकतो. यामध्ये आम्ही हे करत असताना ड्रीप मॅनेजमेंट किंवा वॉटर मॅनेजमेंट करायचं असेल तर ड्रीप व्यवस्थापन हे तेवढंच गरजेचं आहे. यामध्ये ऊसाला नऊ महिन्याच्या पुढे आपणाला जर भुईपाटाणा असेल तर नऊ महिन्याच्या पुढे वॉटर जे विद्राव्य खते आहेत किंवा ऊस उत्पादनात वाढीसाठी आपण खत व्यवस्थापन करू शकत नाही, पण आमच्या ह्या पद्धतीनुसार जर व्यवस्थापन केलं तर अगदी ऊस जायच्या आधीपर्यंत तुम्हाला खताचं योग्य मॅनेजमेंट करता येतं. याचं कारण असं की नऊ महिन्यानंतर पोटॅशची गरज असते किंवा दहा महिने अकरा महिने ज्यावेळेला ऊसात होतात त्यावेळेला ऊस हा पडला जातो, ऊसात पाला भरपूर असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना पोटॅश किंवा झिरो झिरो पन्नास यासारखी खते देता येत नाहीत. त्यामुळे ऊसाच्या शुगरमध्ये किंवा ऊसाच्या जाडीमध्ये फरक जाणवायला चालू होतो. त्यावेळेला शेतकरी काही शेतकरी असं करतात की पाण्याचं जे दार आहे त्या ठिकाणाला खताचं पोतं सोडणं आणि त्याच्यामार्फत पाटा भुईपाटामार्फत खते देणं, पण हे चुकीचं आहे.
तर आपणाला शेवटपर्यंत जर रासायनिक खताचा उल्लेख किंवा द्यायचा असेल शेतीला तर आपण ह्या पद्धतीनं जर नियोजन केलं, आंतरव्यवस्थापन केलं तर आपण शेवटपर्यंत अगदी ऊस जायच्या आदली दिवसापर्यंत शेतीला आपण किंवा ऊस शेतीला आपण रासायनिक खतं देऊ शकतो. यामध्ये झिरो झिरो पन्नास असेल, झिरो बावन्न चौतीस असेल किंवा बॅक्टेरिया असतील, ह्या सोडायचं आणि योग्य पद्धतीने ऊसाची वाढ करून घ्यायची. यासाठी ऊसातील व्यवस्थापन कसं करायचं असतं यासाठी हा आम्ही प्लॉट करत आहोत.